या बघा, घराजवळ हाताजवळ सगळ्या शेंगा आहेत, शेकटाच्या शेंगा या बघा भरपूर आल्यान. आणि बाजूलाच बघा तोंडली कती आहे ती बघा, वेली व सगळी आहे तोंडली. ही बघा वरती सगळे बाजूला आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे तोंडली, तोंडली आणि शेवग्याच्या शेंगा. तर आमच्या घराजवळच आहे तोंडली आणि शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा म्हणजे शेकटाच्या शेंगा आणि तोंडली, तोंडली म्हणजे त्याला आमच्या भाषेत बोलतात तोंडला. तर चला आता तोंडली काढून घेते वेलीवशी, कारण तोंडलीची भाजी आहे ना सुकी केली ना ते भाकरीशी खायला एकदम भारी होते आणि भाजी टेस्टी लागते. त्याच्यात आहे ते गावठी म्हणजे गावरान आणि शेकटाच्या शेंगा पण आहेत, त्या पण भाजीसाठी थोड्या काढून घेते. तर चला बघा, घराजवळच आहेत शेंगा आणि तोंडली. या बघा, घराजवळ हाताजवळ सगळ्या शेंगा आहेत, शेकटाच्या शेंगा या बघा भरपूर आल्यान. आणि बाजूलाच बघा तोंडली कती आहे ती बघा, वेली व सगळी आहे तोंडली. ही बघा वरती सगळे बाजूला आहे. आणि हा आहे पाला जवळच कढीपत्ताचा झाड बघा किती मोठा आहे तो, बाजूलाच आहे. यो बघा कढीपत्ताचा झाड, म्हणजे सगळी भाजी आहे घराजवळच. या आहेत शेवग्याच्या शेंगा, आमच्या भाषेत बोलतात शेकटाच्या शेंगा. रास आल्यान बघा, ही शेकटी आहे म्हणून याच्यावर बघा किती आले शेंगा, त्या सगळीकडे भर आलाय यो बघा. आणि बाजूला पपई अजून पिकली नाही, बघितली ना ती बघा पपई, ती बघा किती आहे ते, ती काठीशी काढून घेते. हे बघा रास येत.
घे. ये बाजूला बघा कती तोंडला आहे ती. ही बघा निस्ती रांग लागली रांग. ही बघा निस्त्या वेलीच्या वेली आहेत. घे. आता या वेलीवर येणार नाही, कारण तोंडलाचा भर लास्टचा आहे ह्यो, त्याच्यामुळं वेली सगळं सगळ्या खुटून घेते. तुम्हाला वाटलं असेल वेल तोरली, कारण हा शेवटचा भर आहे. बघली ना का ती तोंडला आहे ते रास आहेत रास. तोंडलांची भाजी आहे ना सुकी बनवायची, भाजी पण भारी होते आणि टेस्टी पण लागते. दे, हे माझा बच्चा आहे. ही बघा टोप भरून भेटली आणि वरती पण एक वेली आहेत बघा का ती अजून रास आहेत. ही वेल वेगळी आहे आणि ये वेलीवरची सगळी कुठली ती ब वरती आहेत बघा. भाजीसाठी शेवग्याच्या शेंगा म्हणजे शेकटाच्या शेंगा पारून घेत आहे. अजून तिकडे बघा झालेले आहेत, त्या बघा, त्या आपण पारून घेत आहे.
या बघा शकटाच्या शेंगा सगळ्या पारल्या. माझा बच्चा एटलून घेते. हे बघ साईडला. हां दे. या बघा शकटाच्या शेंगा म्हणजे शेवग्याच्या, ही साईडला पण परल्यान दाखवते. तोंडली या बघा, या आपल्याला भेटल्या शेकटाच्या शेंगा म्हणजे शेवग्याच्या. तर या झाल्या भाजीसाठी. आणि बाजूलाच बघा तोंडला गती टोप भरला मस्तपैकी. तर चला घराजवळच भेटली आपल्याला सगळी भाजी. तोंडली, शेकटाच्या शेंगा म्हणजे शेवग्याच्या, मस्त वेल होती. किती दिवसांशी कारली ती भाजी. पहिली पण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघले असेल, झाले त्याला जवळजवळ पाच सहा महिने झालं, तेव्हा पण तोंडलीची भाजी दाखवली तुम्हाला. आता पण लास्सा भर होता त्याच्यामुळं ती तोंडली कारली. तर आता मस्त घरी भाजी बनवू ती सुकी आणि भाकरीशी खाऊ. काम पच्चीस केला तोंडलांचा. आपल्या आसपास भाज्या असल्यानं तर त्या कधी ना कधी आपल्याला शिजवायला भेटतात आणि त्याच्यात असतात ते गावठी म्हणजे चविष्ट आणि भारी. तर चला, कशी वाटली व्हिडिओ, भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.